नमस्कार. आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. मी विमल ताई आणि मी आज माझ्या भाचीकडे आली आहे ठाण्यामध्ये आणि तिची दोन मुलं आहेत गोड अशी. तर त्यांना कम्प्युटर, मोबाईल हे तर रांगोळीचं तेवढं काय दिसलं नाही दारामध्ये, म्हणून मला असं वाटलं की आपण एक छान रांगोळीचं वेड त्यांना द्यावं, शिकवावं आणि त्यातून होणारा फायदा कळवावा. म्हणून मग मी आज एक कारण मोठी भरमसाठ रांगोळ्या अशा काढल्या असत्या, पण त्यांना ते म्हणजे पटलं नसतं. म्हटले काय आजी दाखवते आहे, म्हणून मग मी की ना छोटंसं कमळ काढलं. कमळ हे लक्ष्मीचं प्रतीक, लक्ष्मीला खूप आवडतं आणि रांगोळी काढताना जो फायदा आहे तो त्यांना इनडायरेक्टली दोन शब्दातून कळावा हा प्रयत्न होता. मग आता तिची एक मुलगी आहे, ती 10वीला बसली आहे. अभ्यासाने ट्युशननी त्या आईबाबा सांगतात अभ्यास कर अभ्यास कर, सगळं ती कंटाळली होती. म्हणून तिला म्हणलं चला मी तुला एक वेगळ्या दिशेला नेते आहे. आणि ती खरंच प्रेमाने समोर बसली माझ्या. आणि मग मी तिला, आम्ही लादीवरच घरातूनच काढली रांगोळी, पण मी म्हटलं खूप छान आहे आणि तिने तो प्रयत्न केला खूप छान. रंग आमच्याकडे नव्हते, गेल्या वर्षीचे जे होते तोच वापर केला कारण शिकवायचे होते. आणि कमळ काढले, पण रांगोळी काढताना आता मला माहीत नाही आहे, आणि रांगोळी काढताना जो फायदा असतो, आपण खाली बसतच नाही. आपला आत्ताची जी आधुनिक पद्धत बदलली आहे त्यामुळे खाली बसतच नाही. आपण कसं पहिलं पाटपाणी घ्या, जेवा, बसा, गप्पा मारा, चकाट्या पिटा, काही करा, तर खाली बसायचो. त्यामुळे गुडघेदुखी असा त्रास काही व्हायचा नाही आहे. तर ते आता सांगण्याचा प्रयत्न मी केला, पण तिने पण तो ऐकला. आणि आपला जी डावी बाजू उजवी बाजू मेंदूची असते त्यातूनच खूप म्हणजे जो त्याला चालना मिळते. हाताचं जे आपण रांगोळी काढताना वळतो त्यातून जे मिळतं, पुन्हा जे आपली रांगोळी तयार झाल्यावर जी आकर्षकता, ते मन प्रफुल्लित होतं, तसं त्यातनं ज्ञान द्यायचा मी प्रयत्न केला आहे. आणि जे घरात आहे तसं अगदी खूप मोठं नाही आहे, पण आता हा रांगोळीचा पहिला प्रयत्न आहे. पण यातून मी तुम्हाला छान छान रांगोळी देण्याचा प्रयत्न केला. आवडलं तर बघा, तुम्हाला असं वाटलं तर बघा, काय करायचं असतं ते करायचा प्रयत्न करा आणि बघा माझी रांगोळी आणि मला छान प्रेम करा.